विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे आणि बावनकुळेंनी एकाच लिफ्टमधनं प्रवास केलाय. विधानभवनाच्या लिफ्टमधून त्यांनी एकत्र प्रवास केलेला आहे. मुंडे आणि फडणवीसांचा एकत्र प्रवास विधानभवनाच्या लिफ्टमधनं मुंडे आणि फडणवीसांनी एकत्र प्रवास केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटायला धनंजय मुंडे हे गेले होते. 15 मिनिटं या दोघांमध्येही चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी लिफ्टचा प्रवासही सोबत केलेला आहे. मुंडे आणि फडणवीसांचा लिफ्टमधनं एकत्र प्रवास बघायला मिळालेला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रवासामध्ये कोणती राजकीय चर्चा झाली, धनंजय मुंडे काही मोठा निर्णय घेणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. आपण हे दृश्य पाहू शकतो. या दृश्यांमध्ये बावनकुळेंनी आतमध्ये प्रवेश केला आणि मुंडे आणि फडणवीस यांनी सुद्धा लिफ्टमधून एकत्र प्रवास केलेला आहे. मुंडे आणि फडणवीस लिफ्टमध्ये एकत्र, धनंजय मुंडे आता काही मोठा निर्णय घेणार का अशा चर्चा सुरू असताना आता या दोन्ही नेत्यांनी एकत्र प्रवास केलेला आहे आणि या लिफ्टच्या प्रवासामध्ये काही राजकीय चर्चा झाली का याकडे सर्वांचं लक्ष आहे.